तर कृष्णा नदीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाची संततधार ती कायम आहे. त्यामुळे कृष्णा नदीच्या पाणी पातळीमध्ये झपाट्यानं वाढ होते. कृष्णा नदीची वाटचाल ही आता इशारा पातळीकडे सुरू झाली आहे. सध्या कृष्णेची पातळी ही सदतीस फुटांवर पोहोचली आहे. पंचेचाळीस फूट ही धोक्याची पातळी आहे. तर पाण्याची पातळी वाढत असून शेतनाल्यामध्ये मोठ्या प्रमाणात कृष्णेचं पाणी शिरलेलं आहे. सखल भागामध्ये पाणी शिरलेलं आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात त्रासाला सामोरं जावं लागतंय. कर्नाळ पूल पाण्याखाली गेलाय, त्यामुळे नांद्रे पलूसकडे जाणारी वाहतूक अन्य मार्गाने वळवण्यात आली आहे. तसंच काकानगर परिसरातील नागरिकांनी आता स्थलांतर त्या नागरिकांचं सुरू केलंय. या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी आसिफ यांनी, पाहूयात.
वारणा आणि कोयना धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पावसामुळे सांगलीच्या कृष्णा आणि वारणेला पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. आपण सध्या आहोत कृष्णेच्या तीरावर, जी सांगलीमधली कृष्णा पातळी आहे तिथं सदतीस फुटापर्यंत जवळपास पोहोचली आहे. तर इशारा पातळी ही चाळीस फुटापर्यंत आहे, तर धोका पातळी पंचेचाळीस फुटापर्यंत आहे. सध्या सांगलीच्या जे सकल भाग आहे, सुरेश प्लॉट, काकानगर, इतर मगरमच्छ कॉलनी या ठिकाणी ज्या काही लोकं होती त्या ठिकाणी पाणी आलेलं आहे. कर्नाळ रस्ता जो आहे तो रस्तासुद्धा बंद झालेला आहे. त्यामुळे त्या ठिकाणच्या लोकांना सुरक्षित ठिकाणी प्रशासनानं हलवण्यात आलं आहे. काही लोक स्वतःहून आपल्या नातेवाईकांकडे गेले आहेत. ज सांगली आणि मिरजेतले बघितलं तर साधारणतः तीनशे लोक हे स्थलांतरित झाले आहेत. त्यापैकी सव्वीस कुटुंबातले लोक हे नातेवाईकांकडे गेले आहेत आणि बाकीचे जे काय आहे ते महापालिकेच्या शाळेत त्यांना हलवण्यात आलं आहे. वारणेचा विचार केला तर वारणेमध्ये गेल्या चोवीस तासात एकशे अडुसष्ट मिलीमीटर पाऊस पडलेला आहे. त्यामुळे वारणेत धरणात वाढ झाली आहे. साधारणतः ऐंशी टक्के धरण भरले असून त्या धरणातून आत्ता सध्या अकरा हजारच्या क्युसेसपासून विसर्ग करण्यात येतो आहे, पण दुपारी तो विसर्ग सोळा हजारपर्यंत करण्यात येणार आहे. त्यामुळे जे काही नदीकाठचे बंधारे, छोटे मोठे पूल आहेत ते सुद्धा पाण्याखाली गेले आणि शेकडो एकर शेतीसुद्धा पाण्याखाली गेले. त्याच पद्धतीनं जिल्हा प्रशासनाकडून योग्य ती खबरदारी म्हणून जे काही नदीकाठचे गावं आहेत त्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. कोयनामधून विसर्ग वाढवण्यात येणार आहे अशी सुद्धा प्रशासनाकडून सांगण्यात आलं आहे. त्यामुळे नदीकडच्या लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आले आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सुजितसह आसिफ मुरसल, news eighteen Lokmat, Sangli.
Sanjay Raut बोलतायत, थेट जाऊया.
पैसा है.